नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे या दोघांवरून मला एक तीन वेगवेगळ्या प्रकारचे किस्से आठवले. त्यातला पहिला एक शेर आहे उर्दूमधला, तो मी तुम्हाला सांगतो की हसीनों के बाप मर जाए और रोने के बहाने हम उनके घर जाए. दुसरा एक चुटकुला सांगतो. एका गावामध्ये केश कर्तनालय होतं. चांगलं चालणारं केश कर्तनालय होतं. त्या गावातलं ते प्रसिद्ध असं हेअर कटिंग सलून होतं. आणि त्या हेअर कटिंग सलूनमध्ये एका विशिष्ट वेळेमध्ये एक तरुण त्या शॉपमध्ये यायचा आणि विचारायचा की आणखी किती नंबर आहेत. मग साधारणतः पाच नंबर असतील तर पाच नंबर आहेत, चार नंबर आहेत, आठ नंबर आहेत असं सांग तो मालक जो आहे तो त्या दुकानात घुसणाऱ्याला सांगायचा. त्यानंतर तो तरुण तिथे न थांबता निघून जायचा. आठवड्यातनं असं साधारणतः तीन चार पाच वेळा घडायचं. शेवटी त्या हेअर कटिंगच्या मालकाला उगाचच संशय आला. त्यांना आपल्या असिस्टंटला सांगितलं की हा तरुण आपल्या दुकानात येतो, किती नंबर आहेत म्हणून विचारतो आणि निघून जातो, पुन्हा येत नाही. तू जरा बघ की तो बाहेर पडल्यानंतर नेमका कुठे जातो. एक दिवस पुन्हा तेच घडलं. तो तरुण दुकानात घुसला, त्यानं विचारलं की आणखी किती नंबर आहेत. मालकानं सांगितले सहा नंबर आहेत. तो निघून गेला. तो निघून गेल्यानंतर त्याच्या पाठीमागे त्या दुकान मालकाचा असिस्टंट निघाला. त्यानं त्याचा पिच्छा केला, पाठलाग केला आणि त्याच्या असं लक्षात आलं की तो तरुण हा जो हेअर कटिंगचा मालक होता त्याच्या घरात घुसला. त्या असिस्टंटनं येऊन मालकाला सांगितलं की साधारणतः तुमच्या दुकानात तो गर्दी बघतो आणि त्यानंतर तो तुमच्या घरी जातो. मित्रांनो, छगन भुजबळांचं नेमकं तेच झालं त्या मुंडेंच्या बाबतीमध्ये. म्हणजे तेच हसीनों के बाप मर जाए रोने के बहाने हम उनके घर जाए. तिकडे मुंडेंचा राजीनामा झाला आणि इकडे भुजबळांच्या आशा पल्लवित झाल्या.
किंवा त्या हेअर कटिंग सलूनच्या त्या दुकानात घुसणाऱ्या तरुणासारखं की इकडे मालक त्या ग्राहकांमध्ये बिझी असायचा आणि तिकडे तो तरुण त्या मालकाच्या घरी जाऊन नेमका तो गैरफायदा घ्यायचा. थोडक्यात काय, तर अमुक एखाद्याची मजबुरी दुसऱ्याचा फायदा असतो. आणखी एक उदाहरण सांगतो. याच छगन भुजबळांच्या बाबतीमध्ये आमच्या जळगावमध्ये अगदी घडलेला सत्य किस्सा, साधारणतः चाळीस एक वर्षापूर्वीचा. जैन आणि कुलकर्णी हे दोघं तरुण एकमेकांचे जिवलग मित्र होते. दोघांमध्ये मैत्री होती. हा जैन जो होता तो जळगाव खानदेश ते मुंबई अनेकदा ये जा करायचा, त्याचे वेगवेगळे व्यवसाय असायचे आणि त्याच्या गैरहजेरीमध्ये या कुलकर्णीचा त्याच्या बायकोवर प्रेम झालं. अर्थात जैनच्या त्या लक्षात आलं, पण त्यानं तरीही दुर्लक्ष केलं, कारण जैनला त्याची बायको नको होती आणि कुलकर्णीला ती हवी होती. मित्रांनो, छगन भुजबळांच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार आणि भारतीय जनता पक्ष या दोघांची नेमकी तीच अवस्था आहे. म्हणजे जे भुजबळ अजितदादांना नकोसे झाले आहेत, नको आहेत, तेच भुजबळ या दिवसामध्ये तेच बदललेले, शांत झालेले आणि ज्यांची फडणवीसांशी किंवा भारतीय जनता पक्षाशी सलगी वाढली आहे तेच भुजबळ या दिवसामध्ये त्या भारतीय जनता पक्षाला हवे आहेत. हा सारा योग भुजबळांच्या बाबतीमध्ये छान घडून आलेला आहे. म्हणजे एकाच वेळी एका अत्यंत प्रभावी ओबीसी नेत्याचा राजीनामा, तोही नेमका राष्ट्रवादीचा, आणि त्याची ती जागा खाली झाल्यामुळे, रिक्त झाल्यामुळे भुजबळांना चालून आलेली सुवर्ण संधी. अर्थात ते कुलकर्णी आणि जैन पद्धतीनं नेमकं तेच की भुजबळांना त्या राष्ट्रवादीमध्ये राहूनच मंत्रिपद बहाल करायचं की त्यांना आधी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश देऊन त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लावायची, हे आता आपल्याला नेमकं बघणं आपल्या हातात आहे. पण भुजबळांना चालून आलेली ही संधी आहे. नेमकी ती तशीच संधी त्या पंकजा मुंडे यांना देखील चालून आलेली आहे. तेच हसीनो के बाप मर जाए और रोने के बहाने हम उनके घर जाए. म्हणजे तिकडे धनंजय मुंडे यांचा राजीनामा आणि इकडे पंकजा मुंडे यांचं मंत्रिमंडळातलं स्थान. फक्त पंकजा मुंडे यांच्या बाबतीमध्ये एकच अडचण आहे. पंकजा मुंडे म्हणजे म्हणाल तर भारतीय जनता पक्षातली किंवा म्हणाल तर महिला नेत्यांमधली किंवा म्हणाल तर फडणवीस मंत्रिमंडळातली स्त्रियांमध्ये ती एक रणवीर सिंग आहे. म्हणजे रणवीर सिंग जसा एका जागी कधीही न बसताना असा सतत उड्या मारत असतो, काहीतरी वेगळं करतो, एखाद्या जम्पिंग जॅकसारखं काहीतरी करून दाखवतो, अंगावर येतो. पंकजा यांचं वागणं नेमकं त्याच पद्धतीचं आहे. यावेळच्या मंत्रिमंडळात नाही म्हणायला त्यांनी आपली भूमिका बदलली आहे, शांत आहेत. पण त्यांना जर आणखी पुढे जायचं असेल आणि त्यांना पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षामध्ये वरचं स्थान मिळवायचं असेल, नेतृत्व म्हणून पुन्हा एकदा झेप घ्यायची असेल, खूप खूप पुढे जायचं असेल तर ग्रामविकास मंत्री असताना ज्या पद्धतीनं पंकजा मुंडे यांनी एक मंत्री म्हणून जी वादग्रस्त भूमिका किंवा व्यवहार केले किंवा ज्या पद्धतीनं ती एकनाथ खडसे स्टाईलनं त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांशी म्हणजेच यावेळच्या मुख्यमंत्र्यांशी फडणवीसांशी ज्या पद्धतीनं ती अंगावर येऊन धावत होती, बोलत होती, वागत होती, काहीशी उद्धट आणि उर्मट वाटत होती. फॉर्च्युनेटली पंकजा यांनी आपल्यात बदल घडवून घेतले आहेत. पण हीच भूमिका जर त्यांनी कंटिन्यू केली तर मला असं वाटतं की एकाच वेळी पंकजा यांचं मंत्रिमंडळातलं स्थान आणि तिकडे त्या धनंजय मुंडे यांचा राजीनामा, पंकजाच्या दृष्टीनं हा दुग्ध शर्करा योग आहे, त्यांनी त्याचा फायदा घेणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा भुजबळ, की तुमच्या ते लक्षात आलं असेल की सुरुवातीला मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यानं भुजबळ खूप अस्वस्थ होते, राजीनामा देण्याच्या तयारीत होते, अगदी मीडियासमोर येऊन थेट अजित पवारांच्या विरोधात किंवा महायुतीच्या विरोधामध्ये बोलत होते, टोमणे मारत होते, कठोर आणि कडवी भूमिका घेत होते. पण त्यानंतर अचानक सारं काही थांबलं. पुढल्या महिन्याभरामध्ये ते आधीचे छगन भुजबळ, आक्रमक असे भुजबळ, आक्रमक, अस्वस्थ, अशांत, दुःखी असे छगन भुजबळ एकाकी शांत झाले.
त्याला नेमकं कारण तेच होतं, कारण तोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या प्रकरणानं जोर घेतला होता आणि आज ना उद्या हा राजीनामा त्यांच्याकडून घेणं क्रमप्राप्त आहे हे त्यांना विशेषतः मला असं वाटतं की स्वतः अजितदादा कदाचित फडणवीसांनी देखील सांगितलं होतं आणि त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे हेही वरून सांगितल्यानं भुजबळ शांत झाले होते. दुसरा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की या अन्न आणि नागरी पुरवठा खात्यामध्ये इतरही खात्यांप्रमाणे विशिष्ट दलालांची राज्यातल्या या खात्याशी संबंधित असलेल्या जळगाव, नागपूर किंवा मुंबईतल्या दलालांची उठबैस असते. त्यांचा तो म्होरक्या जाधव पद्धतीचा, ते सारे लगेचच नव्यानं आलेल्या मंत्र्याला सलाम ठोकतात, त्याला जाऊन सॅल्यूट मारतात, त्याच्याकडे उठबैस वाढवतात, त्याला जणू आम्ही आपलेच आहोत हे भासवतात. पण गेल्या दोन अडीच महिन्यामध्ये अन्न आणि नागरी पुरवठा खातं या धनंजय मुंडे यांच्याकडे आल्यानंतर देखील एकदाही हे दलाल त्यांच्याकडे फिरकले नाहीत, हे मला मुंडे यांचे खाजगी सचिव डॉक्टर प्रशांत भामरे यांनी एकदा नव्हे दोन तीन वेळा सांगितलं. आणि तेव्हाच माझ्या लक्षात आलं की जसा त्या सट्टा बाजारामध्ये नेमकी आज कोणती मॅच कोण जिंकणार आहे हे जे माहीत असतं, बहुतेक वेळा जे खरं ठरतं तेच नेमकं मंत्रालयात या दलालांचं देखील असतं. कोण टिकणार, कोण राहणार, कोण जाणार, कोण येणार हे सारं काही त्यांना माहिती असतं. किंबहुना त्यांची अप्रत्यक्ष अनेकदा लुडबुड देखील असते. नेमकं कोणाला अमुक एखादं खातं देण्यात यावं यात देखील त्यांचा इंटरफेरन्स असतो, त्या पद्धतीनं देवाणघेवाण असते. फॉर्च्युनेटली यावेळेला कडक उस्ताद फडणवीस असल्यामुळे या दलालांना त्या पद्धतीनं स्थान नव्हतं, पण तरीही त्यांना ते संतोष देशमुख प्रकरण घडल्यानंतर नेमका प्रकार लक्षात आला की आज ना उद्या बिनकामाच्या धनंजय मुंडे यांना <clears throat> मंत्री म्हणून पाय उतार व्हायचा आहे, त्यामुळे हा माणूस आता आपल्या कामाचा नाही. आणि त्यातूनच ते आज तगायत एकदाही मुंडेंच्या कार्यालयात फिरकलेले नाहीत. मित्रांनो, ह्या अशा मंत्रिमंडळातल्या गप्पा तुम्हाला नेमक्या आणि नक्की सांगायच्या आहेत. तूर्त एवढंच. नमस्कार.